पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.
नमस्कार, मी किरण रोकडे, Dainik Parakrami पुरस्कृत आवाज जनतेचा या विशेष भागात मी तुमचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत आगडगाव काळा भैरवनाथ देवस्थान इथे. आज इथे काही भाविक भक्तांकडून व नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांची पसंती नेमकी कोणाला, सुजय विखे का निलेश लंके. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण नागरिकांचा कौल कोणाला हे आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी एक व्यावसायिक आपल्याला भेटलेला आहे, तरुण वर्ग आहे, यांना आपण विचारणार आहोत नेमकी त्यांची पसंती कोणाला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पसंती कोणाला राहील, सुजय विखे का निलेश लंके?
सुजय विखे.
कारण?
विकास कामं झालेत ना तेवढे, हे विकास कामं झाले तर त्याच्यामुळेच मतदान त्यांनाच करायचं.
बरं, जे काही प- पाच वर्षामध्ये जे काही त्यांच्याकडून लोकविकासाची कामं झाले त्यांनी तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत ना.
अ, जो कोणी आपला खासदार होईल पुढे पंचवार्षिक निवडणुकीत, तर एक नागरिक म्हणून तुमची त्यांच्याकडून काय अपेक्षा असेल किंवा असं वाटतं की ती विकास कामं झाली पाहिजे?
विकास कामं घरकुलं आली पाहिजे, गोरगरिबांना घरकुलं नाही तर, आणि जे मोठे लोक आहेत का त्यांनाच घरकुलं येतात, गरिबांना येतच नाही. तर घरकुलं यावे. परत जलजीवनची योजना आहे, लोकांना पाण्याची सुविधा होईल, तर एवढंच आहे, बाकीचं काही मत नाही.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी काही भाजी विक्रेते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी त्यांची पसंती कोणाला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या या ठिकाणी निवडणुका जाहीर झाल्या आहेत, तर यामध्ये आपली पसंती कोणाला आहे, सुजय विखे का निलेश लंके?
मोदी मोदी.
मोदी, डायरेक्ट मोदी. कारण?
त्याने राम मंदिर केलेलं आहे त्याच्यामुळं.
राम मंदिर केलंय.
हा.
बरं, अ, गेल्या पाच वर्षामध्ये अ, केंद्र सरकारकडून जे काही अ, लोकविकासाची कामं झालीत किंवा जे काही खासदार निधीतून लोकविकासाची कामं झाले याचा तुम्हाला लाभ भेटला का किंवा तुम्ही याबद्दल काही माहिती भेटली का तुम्हाला?
आम्हाला का मोदीकडून काही काही भेटलेलं नाहीये, पण त्याने राम मंदिर उभा केल्यामुळं देवा देवाच्या येणी त्याच्यामुळं.
बरं, एक अ, शेतकरी महिला किंवा एक भाजी विक्रेता म्हणून जो कोणी आपला भावी खासदार होईल, तर तुम्हाला असं वाटतं का की भावी खासदारांकडून कोणती अशी लोकविकासाची कामं आहे जी झाली पाहिजे?
व्हायलाच पाहिजे नाही कसंच.
नाही, कोणती झाली पाहिजे ते विचारतोय.
हे बंधारे, हे गोरगरिबांना धान्य ते हे झाले पाहिजे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यामध्ये आपली पसंती कोणाला राहील?
पहिली पसंती सुजय विखे,
कारण?
कारण की मोदींना पाठिंबा.
मोदींना पाठिंबा. अ, जे काही पाच वर्षात लोकविकासाची कामं झालेली आहेत याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहेत.
अ,
पहिली महत्त्वाचं म्हणजे नगरचा उड्डाण पूल झाला, याला फार महत्त्व आहे. त्याच्यामुळे जे काही ट्रॅफिक होत होती, नगरकरांना त्रास होत होता, तो आता कमी झाला.
बर.
जो कोणी आपला खासदार होईल येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये, तर एक नागरिक म्हणून आपली को कोणती अशी अपेक्षा आहे की जी लोकविकासाची काम आहे जी अजूनही झाली नाही ती झाली पाहिजे?
त्यांना एकच सांगणं आहे, रस्त्यांची सुधारणा करणे. जो पाथर्डीला जायला त्रास होतोय सध्या अजून बऱ्याच ठिकाणी त्रास होतो, तो रस्ता चांगला झाला पाहिजे. त्याच्यानंतर जो काही खासदार होणारे आहेत त्यांनी प्रत्येक गावाला एक एक व्हिजिट कंपल्सरी दिलीच पाहिजेत, म्हणजे जेणेकरून लोकांच्या काय अडचणी आहेत, काय त्यांच्या मागण्या आहेत, या त्यांना समजून येऊन ते त्याप्रमाणे कामाला सुरुवात करतील. तर आमच्या या भावना त्यांना मोदींपर्यंत पोहोचवा म्हणायचं, म्हणजे जेणेकरून सामान्य नागरिकांपर्यंत त्याचा फायदा झाला पाहिजे. शेतकरी आहे, कष्टकरी आहे, मजदूर आहेत, या सगळ्यांना फायदा झाला पाहिजे.
आपल्यासोबत आता एक शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा सामना दिसतोय, यामध्ये आपली पसंती कोणाला राहील?
सुजय विखे.
कारण
विकासाचा ज्यादा काम आहे त्यांचं. विकास एक नाही, देवस्थानला एक कोटी रुपये दिलेत त्यांनी आत्ता सध्या. आणि गावामध्ये रस्ते, मजूर कामं त्यांच्या हातून भरपूर झालेले आहेत, तर चांगलं आहे, तेच विकास करू शकतात.
जे कोणी आपले भावी खासदार होतील तर एक नागरिक किंवा शेतकरी म्हणून आपली एक कोणती अपेक्षा राहील की लोकविकासाची कामं जी अजूनपर्यंत झाली नाहीत की जी व्हावीत?
आगडगाव ते नगर रस्ता हे दुपदरी व्हायला पाहिजे, कारण रस्ता खराब आहे, ते एवढी अपेक्षा आहे साऱ्या गावाची. अजून तर काही एवढं नाही.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये नागरिकांची पसंती नेमकी कोणाला हे आपण जाणून घेत आहोत. या ठिकाणी एक महिला व्यावसायिका आपल्याला या ठिकाणी भेटलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार घेणार आहोत की नेमकी त्यांची पसंती कोणाला. ताई, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा सामना आहे, त्यामध्ये आपली पसंती कोणाला राहील?
नक्कीच सुजयदादा विखे पाटीलला, कारण अ, पराक्रमी आणि अ, लोकांना जीव लावणारे आणि अ, सर्व ह्याच्या सहभाग दाखवणारे, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच निवडून आणू शकतो.
जो कोणी आपला आता खासदार होईल पुढच्या पंचवार्षिकला, तर एक नागरिक म्हणून तुमच्या कोणत्या अशा अपेक्षा आहे किंवा जी लोकविकासाची काम आहे जी तुम्हाला असं वाटतं की त्यांच्याकडून झाली पाहिजे?
काय नाही, आपल्या जे अ, खड्डे वगैरे जागोजागी त्याचं नीट अ, झालं पाहिजे आणि अ, पहिली गोष्ट म्हणजे गरिबांचं पण नीट विल्हेवाट लागली पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे. बाकी.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा सामना आहे, यामध्ये आपली पसंती कोणाला राहील?
आपला ह्याला सुजय विखे.
कारण
हे कामं चांगले आहे त्यांची. आता पुलाचे काम केलं आहे त्यांनी तर मंजुरी.
हा
अजून अं, काय ते डॉक्टर आहे, अजून कामं चांगले आहे, सुशिक्षित आहे.
एक नागरिक म्हणून आपल्याला जो कोणी आपला भावी खासदार होणार आहे एक अशी काय अपेक्षा आहे की त्यांच्याकडून जी लोकविकासाची कामं जी राहिली आहेत ती झाली पाहिजे?
जे राहिलेलं काम आता ते नंतर होणारच ना.
आपण एक असं सफिशियंट कोणते काम आहे जे तुम्हाला वाटतं की ते झालं पाहिजे?
जास्त करून बेरोजगार आहे, कंपनी आणल्या पाहिजे त्यांनी अजून, आणि रस्त्याचे काम वगैरे ते व्हायला पाहिजे. बस, जे राहिले काम आहे ते व्हायला पाहिजे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा सामना आहे, तर यामध्ये आपली पसंती कोणाला राहील?
माझ्या अंदाजे तर लंकेलाच, आणि काहीतरी करते ना ते यावेळेस. इकडे आले ना आता त्यांनी पारनेर तालुक्यात त्यांनी भरपूर चांगलं केलेलं आहे. इकडे आलं तर इकडे काहीतरी करते ना नगरला बी.
गेल्या पाच वर्षामध्ये जे खासदारांकडून किंवा केंद्र सरकारकडून जे काही लोकविकासाची कामं झाले, जे काही योजना आल्या, त्यांचा तुम्हाला लाभ भेटलाय का?
आत्तापर्यंत नाही नाही भेटला, इथून पुढे जर भेटला तर चांगलंच होईल. मलाच नाही, दुसऱ्या सगळ्यांना भेटला पाहिजे, गोरगरिबांना.
जे कोणी आपले भावी खासदार होतील तर एक नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा असतील की जी लोकविकासाची कामं अजून जी झाली नाही ती झाली पाहिजे?
माझ्या अंदाजे तर अशी भरपूर कामं आहेत. हा, नगरचेच नाही, बाहेरचे भरपूर असेच काम आहे, रस्त्याचे म्हणा किंवा कोणचे म्हणा, ते अजून झालेच नाही. तर रस्त्याचे अजून नगरचे कोणचेच कामं नाही झालेले.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा सामना आहे, तर यामध्ये आपली पसंती कोणाला राहील, सुजय विखे का निलेश लंके?
बीजेपी नेता जो असेल त्याला राहील, कारण त्यांनी रा- राम मंदिरचा पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास असा सुवर्ण अक्षरात घडवला आहे. त्याच्यामुळं माझा तर एक विषय असा आहे का बीजेपी जास्त याच्यामध्ये राहणार कंपल्सरीमध्ये.
गेल्या पाच वर्षामध्ये जे काही लोकविकासाची कामं किंवा जे काही योजना शासनाकडून राबवल्या गेल्या आहेत तर त्याचा लाभ तुम्हाला भेटला का किंवा त्याबद्दल माहिती भेटली का?
हा, मला मला तीन लाभ मिळालेले आहे. मला पी एम योजनेतून वीज मिळालेली आहे, आपलं लाईट कनेक्शन मिळालेलं आहे, मला घरकुल पण मिळालेलं आहे आणि एल पी जी कनेक्शन म्हणजे आपलं जे घरचं गॅस कनेक्शन आहे ते माझ्या मिसेसच्या नावावर आहे, ते पण मिळालेलं आहे, ते पी एम योजनेतूनच मिळालेलं आहे.
बरं, जो कोणी आपला भावी खासदार होईल ते एक नागरिक म्हणून आपली कोणती अपेक्षा आहे की खासदारांकडून ती लोकविकासाची काम आहे ती झाली पाहिजे?
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपला हिंदू धर्म टिकवला पाहिजे, जे धर्म रक्षित रक्षिता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्याच्यामार्फत सगळे कामं झाले पाहिजे हिंदू धर्माच्या मार्फत. आणि दुसरी गोष्ट, लोकतंत्र जे आहे ते त्यांच्या हिशोबाने म्हणजे जे सगळे खुश राहतील असं लोकतंत्र गाजवलं पाहिजे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पसंती कोणाला राहील, सुजय विखे की निलेश लंके?
आमची पसंती तर निलेश लंके साहेबालाच राहील प्रथम, कारण जे साहेबांचं कार्य आहे निलेश लंके साहेबांचं.
कारण
आता मी एक विद्यार्थी आहे, स्टुडंट आहे. मी पाच वेळा मुंबईला गेलो, पाच वेळा माझी लंके साहेबाच्या रूमवर सोय झालेली पाच वेळा. आणि मी आपले खासदार साहेब नाही काय आमच्या गावात एक ॲडमि ॲडमिशनचं काम होतं इथं विखे कॉलेजला, आम्ही बरेच वेळा कॉन्टॅक्ट केलं पण आमचं कॉन्टॅक्ट काय कोणी घेतलं नाही, काय नाही. परत जे मागील खासदार होते पाच वर्षानंतर ते आमच्या गावात एकदा आले नाही, निवडणुकीच टायमाला आले, त्यानंतर आलेच नाही. म्हणजे जनतेने काय करायचं? कांद्याला भाव नाही, कांद्याला आहे भाव? आम्ही शेतकरी कुटुंबातले आहे, आमच्या कांद्याला भाव नाही, आम्ही कशाला खासदार निवडून देऊ? तुम्ही जर विधान आपल्या संसदेत एकही मुद्दा तुम्ही शेतकऱ्याविषयी बोलले नाही, त्याचं आम्ही परत त्या खासदाराला कशाला निवडून? निलेश लंके साहेबाला देणार आम्ही निवडून.
अ, जे कोणी आपले भावी खासदार होतील, तर एक नागरिक म्हणून, एक शेतकरी म्हणून किंवा एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला कोणते असे लोकविकासाचे काम आहे जी खासदारांकडून झाले पाहिजे अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
हे बघा, लंके साहेबांनी पहिलाच एक शब्द दिलाय एक मेडिकल कॉलेजचा. बस आमच्या इकडे एक मोठं मेडिकल कॉलेज नगर जिल्ह्याला भेटलं, ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे शेतकऱ्याचे मुलं चाळीस चाळीस लाख डोनेशन नाही भरू शकत. असं जर लंके साहेबांनी मेडिकल कॉलेज आणलं त्यातच आम्ही आभारी लंके साहेब. बस तेवढंच. विकास कामं तर लंके साहेब आहेच आहेत. ते कोणच्या जिल्ह त्यांचा तालुका पारनेर होता तरी बी कुठले बी कामं करीत होते. आता आम्ही मी पाथर्डी तालुक्यातला, त्यांचा मतदारसंघ पारनेर, मी फोन केला का त्यांच्या रूमवर जायचो, माझा पेपर असला मुंबईला तरी. अजून काय पाहिजे?
तर आजच्या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन भागामध्ये नवीन विषयावर. तोपर्यंत पाहत राहा आवाज जनतेचा.
पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.